की पक्षाचं काम आहे, पक्ष मोठा करायचा आहे, पक्षाचा विस्तार करायचा आहे, हे ध्येय धोरण प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असतं. कोणत्याही राजकीय पक्षाचं जेव्हा आपण काम करतो किंवा कार्याला सुरुवात करतो तेव्हा एक कार्यकर्त्याचं स्वप्न असतं की माझा पक्ष सत्तेमध्ये यावा, माझ्या पक्षाचा नगरसेवक असावेत, माझ्या पक्षाचा नगराध्यक्ष असावेत. ह्या भूमिकेतून प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक पक्षामध्ये काम करत असतो. आता कुणाला काय मिळालं, कुणाला काय नाही मिळालं, हा त्या त्या वेळचा तुमच्या तुमच्या परिस्थितीवरचा, तुम्ही केलेल्या कार्याचा, तुमच्यामध्ये असणाऱ्या सर्व गोष्टींच्या बाबीचा तो भाग असतो. असं नाहीये की मी 30 वर्ष काम केलं म्हणून मला काहीतरी आज मिळावं, असं नसतं ते. तुम्ही एक निष्ठेनं पक्षाचं काम करत राहावा, पक्ष तुमचा नक्की विचार करतो आणि भारतीय जनता पार्टी प्रामुख्याने प्रत्येक कार्यकर्त्याकडे पक्षाचं लक्ष आहे. योग्य वेळी पक्षाकडून योग्य त्या व्यक्तीला, कार्यकर्त्याला संधी ही दिलीच जाते. आणि आजची परिस्थिती, आता हे मागच्या 30-35 वर्षातला विषय वेगळा आहे आणि आजचा महत्त्वाचा विषय हा आहे की ज्या पक्षाचं काम मी केलं, ज्या पक्षाच्या स्थापनेपासून म्हणा किंवा नंतरच्या काळात विद्यार्थी परिषदेनंतर मग आम्ही युवा मोर्चाचं काम केलं आणि मग भाजपचं काम केलं आणि शेवटी मी शहराचा संघटन सरचिटणीस म्हणून काम पाहत होतो 2016 पर्यंत. 2016च्या नगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी तेव्हा सत्तेवर होती. सत्तेत असताना आमची आणि परिचारक साहेबांची युती होती. त्यावेळी परिचारक साहेबांनी आम्हाला 5 जागा दिल्या आणि त्यांची शहर विकास आघाडीमध्ये त्यांनी बाकीच्या जागा लढवल्या. पण आज पुन्हा 2025 पर्यंत भारतीय जनता पार्टीचे विचार, भारतीय जनता पार्टीचं कामकाज, भारतीय जनता पार्टीचं सगळं देशभरातलं सगळं हे पाहून माननीय श्री परिचारक साहेबांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा ध्वज हातात घेऊन पक्षामध्ये येऊन पक्षकार्य विस्तारण्यास सुरुवात केली आणि 2016 पासून आज 2025 साली जे 16ला आम्हाला 5 जागा भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढवल्या गेल्या होत्या, त्याच आज 4 जागा त्यांनी त्यांच्या आघाडीकडे ठेवून बाकी सर्व जागा आणि नगराध्यक्ष पदासहित भारतीय जनता पक्षाचं कमळ चिन्ह घेऊन परिचारक साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष आज निवडणूक लढवतोय. मग ही निवडणूक लढवत असताना माझ्यासारखे जे जुने कार्यकर्ते असतील किंवा अन्य वेगवेगळ्या आमच्या आघाड्यातले कार्यकर्ते असतील, त्या कार्यकर्त्यांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे. आज संपूर्ण नगरपालिकेचे 36च्या 36 नगरसेवक हे पक्षाच्या आणि आमची आघाडीच्या माध्यमातून, मित्र पक्षाच्या माध्यमातून आम्ही लढवतोय आणि मला खात्री आहे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची नगरपालिकेमध्ये सत्ता येईल. नगराध्यक्ष ज्या आत्ता भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर उभे आहेत श्यामलताई शिरसट ह्या प्रचंड बहुमताने निवडून येतील. आणि ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये माझी ह्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या जुन्या नव्या सगळ्यांना असं आव्हान आहे की जर परिचारक साहेब एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपला पक्ष वाढत असेल तर त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या मागे उभे राहून त्यांच्याबरोबर काम करणं ही काळाची गरज आहे. त्यांचं नेतृत्व मान्य करून त्यांच्या नेतृत्वामध्ये पक्षाला सोन्याचे दिवस आलेत असं समजा. कारण मी जेव्हा स्वप्न बघत होतो की माझ्या पक्षाचा नगरपालिकेमध्ये सत्ता असावी, ती आज माझं स्वप्न पूर्ण होण्याची कुठेतरी संपूर्ण मला खात्री वाटते. आणि म्हणून या खात्रीसाठी माननीय श्री प्रशांतरावजी परिचारक यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना आमच्या पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्यामलताई शिरसटताई यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असं मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.